पंतप्रधान मोदींची लष्कराच्या तिन्ही दलाच्या प्रमुखांसोबत बैठक. सीडीएस जनरल अनिल चौहान, अजित डोवाल, राजनाथ सिंह आणि एस जयशंकर ही उपस्थित. भारत पाक युद्धबंदीनंतर पहिली बैठक. यापुढे कोणताही दहशतवादी हल्ला म्हणजे युद्ध समजून कारवाई करणार, मोदी सरकारचा मोठा निर्णय. शस्त्रसंधीनंतरही सिंधू जल करार रद्दच राहणार. भारत पाक युद्धात तोडगा काढताना डोनाल्ड ट्रम्प यांची काश्मीर प्रश्नी उडी. काश्मीरबाबत तोडगा काढण्यासाठी दोन्ही देशांशी चर्चा करण्याची दाखवली तयारी. भारत पाक युद्धात डोनाल्ड ट्रम्प यांची मध्यस्थी कशासाठी, विरोधकांचा सवाल. सर्वपक्षीय बैठक घेण्याची मागणी, तर ट्रम्प यांची मध्यस्थी नसल्याचं सरकारचं स्पष्टीकरण. पाकिस्तानकडून होणारी फायरिंग रात्री दहा पासून बंद. जम्मू काश्मीर सीमेवर रात्रभर शांतता. पंजाब, गुजरात, राजस्थान सीमेवरही शांतता. दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्यास अजित पवारांच्या नेत्यांचा विरोध. हा कुटुंबाचा नाही पक्षाचा प्रश्न. पवारांच्या वक्तव्यानंतर राष्ट्रवादीतील नेत्यांमध्ये मात्र अस्वस्थता. मालवणमधील नवीन पूर्णाकृती शिवरायांच्या पुतळ्याचं आज लोकार्पण. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या हस्ते होणार लोकार्पण. मुंबईच्या अंधेरीतील बहुचर्चित गोखले पुलाचं आज आशिष शेलार यांच्या हस्ते उद्घाटन. अडीच वर्षांनी गोखले पूर पूल हे पूर्ण क्षमतेने होणार सुरू. मुंबई मेट्रोचा प्रवास सुसाट. बीकेसी ते आचार्य अत्रे चौक मेट्रो मार्गाचं लोकार्पण. पहिल्याच दिवशी पस्तीस हजार प्रवाशांनी केला मेट्रोमधून प्रवास. मुंबईतील बेस्टच्या भाडेवाढीनंतर पहिल्याच दिवशी प्रवाशांच्या संख्येत घट, मात्र उत्पन्नात वाढ. दुपटीनं भाडेवाढ झाल्यानं प्रवाशांमध्ये नाराजी. विहिरीत पडलेल्या मगरीला बाहेर काढून जिवंत जाळलं. वन विभागाकडून गुन्हा दाखल, मात्र तपास शून्य. दापोलीच्या गावतळेमधील धक्कादायक प्रकार. महाराष्ट्रात पुढील दोन ते तीन दिवस अवकाळी पावसाचा इशारा. कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भातील विविध जिल्ह्यांमध्ये वादळी वाऱ्यासह पाऊस आणि गारपिटीची शक्यता.